चौथी परीक्षा पास झाले. मग मग काय, मग मला पाचवी शिकायची आहे. तुला माहिती नाही का आपली परिस्थिती? बघू तुझ्या पप्पांना विचारून.
काय ग, काय चाललंय दोघींच?
काय नाही हो, आपली मुलगी पुढे शिक्षण घ्यायचं म्हणते.
काय ग स्नेहा?
हो पप्पा, मला पुढे शिकायचं आहे.
तुला माहित नाही आपली परिस्थिती गरीब आहे.
माझी मैत्रीण बबली बा- बाजूच्या गावात बसने येते जाते, शिक्षण घेते.
ते मला काही माहित नाही.
नमस्कार गुरुजी, नमस्कार सरपंच.
काय रे सखाराम, का हे काय ऐकतोय मी? तू तुझ्या मुलीला पुढे शिकू देत नाही.
हो गुरुजी, बरोबर आहे तुमचं.
आर्थिक अडचण. आजकालच्या मुली कोणी इंजिनियर झालं, कोणी डॉक्टर झालं, कोणी शिक्षक झालं. तू तुझ्या मुलीला शिकव. आ- तुझी काही आर्थिक अडचण असेल तर आम्ही तुझी मदत करेल. माझी मुलगी स्नेहासोबत जाईल जाशील किंवा बबली, तू स्नेहासोबत जाशील का?
हो पप्पा, ही तर माझी मैत्रीण आहे. मला हिच्यासोबत जायला खूप आवडेल. काय ग स्नेहा, येशील का तू माझ्यासोबत? हो, येईल ना बबली. एक मुलगी शिकली, प्रगती झाली. त्यामुळे मुलीला शिकवा, मुलीला घडवा. धन्यवाद.